हा, हे बघा, आज आहे ना आपल्याला आहे ना इथे लिहायचंय तुम्हाला काय काय करायला आवडतं ना. समूह शांत बैस. काय काय करायचंय ना, तुम्हाला काय करायला आवडतं ते आपल्याला मी इथं लिहून काढणार आहे आणि त्याचं नाव पण लिहिणार आहे. हा, तर मला आहे ना पुस्तक वाचायला आवडतं. हा, बरं का? मॅडमला काय आवडतं? पुस्तक वाचायला आवडतं. हा, इशू, तुला काय करायला आवडतं बाळा?
नाही.
एकेकाने बोलायचं, ज्याला ज्याला विचारलं त्यानेच बोलायचं, बाकीच्यांनी बोलायचं नाही. काय करायला आवडतं? भांडे घासायला. इशूला काय आवडतं? म्हण, मला भांडी घासायला आवडतात. म्हण, मला भांडी घासायला आवडतात. बाकीच्यांनी नाही बोलायचं. मला भांडी घासायला आवडतात. छान, मस्त, घासायला आवडतात. मला भांडी घासायला आवडतात. इशूला काय आवडतं? कोणाला आवडतं? ईश्वरीला. बाकीच्यांनी शांत बसायचं. अनु, अनु, शांत बैस. हा, वैशू, तुला काय आवडतं? काय करायला आवडतं? कोणतं काम करायला आवडतं? पाणी भरायला आवडतं. म्हण, मला पाणी भरायला आवडतं. कशात पाणी भरती तू? कळशीमध्ये पाणी भरती. मग म्हण, मला पाणी भरायला आवडते. मला पाणी भरायला आवडते. सगळ्यांनी शांत बसायचंय. कोणाला आवडतं? मला पाणी भरायला आवडते. कोणाला आवडतं? वैष्णवीला. हा, आता मी तुम्हाला विचारणार आहे, भक्ती, तुला काय आवडतं? काय करायला आवडतं?
मला बॉल खेळायला आवडते.
काय खेळायला?
मला बॉल खेळायला आवडते. मला भांडे घासायला आवडते. अजून मला सायकल खेळायला आवडते.
बापरे, हिला खूपच काय काय आवडतं. मग म्हण, मला
मला
भांडी घासायला,
मला भांडे घासायला,
सायकल खेळायला,
सायकल खेळायला,
भांडी घासायला,
भांडे घासायला,
सायकल खेळायला.
सायकल खेळायला,
ओय, शांत बसा. सायकल खेळायला
सायकल खेळायला
आवडते.
आवडते.
आवडते ना? कोणाला आवडतं? भक्तीला. भक्तीला आवडतं. काय आवडतं? हा, भक्तीला काय आवडतं? मला भांडी घासायला आवडतं, सायकल खेळायला आवडतं असं सांगते भक्ती. साई, तुला काय करायला आवडतं? बॉल का बॅट बॉल? मग म्हण, मला बॅट बॉल खेळायला आवडते.
ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी.
समर्थक, शांत बसा. मला बॅट बॉल खेळायला आवडते. कुणाला आवडतं? साईला. हा हा अजून कोण राहिलं? इंद्र, तुला काय आवडतं? तुला काय करायला आवडतं? तू पोरगी का भांडी घासायला आवडतं तुला? काय आवडतं तुला? हा? मशीन खेळायला? कशाचं मशीन? हा, काय करायला आवडतं तुला? आवडतं? जेसीबी. हा, त्याला काय आवडतं माहिती का? म्हण मला, बोल, मला जेसीबी खेळायला आवडते. खेळायला आवडते. कोणाला आवडतं? इंद्रला. अजून कोण राहिलं? कुठे, तुला काय आवडतं?
आणि बॉल, बॅट बॉल खेळायला आवडतं.
तुला बॅट बॉल खेळायला आवडतं. अजून दुसरं काय आवडतं खेळायला तुला? बॅट बॉल खेळायला आवडतं साईला पण. तुला काय खेळायला आवडतं?
आणि जेसीबी.
जेसीबी पण झालं खेळायला. तुला दुसरं कोणतं काम करायला आवडतं?
मॅडम.
हा? नाही, तुला काय काम आवडतं करायला? तू काय काम करते? हे बघा, मला पुस्तक वाचायला आवडतं.
मी पुस्तक वाचते.
हा, गाणं म्हणायला आवडतं कोणाला? हा, नाचायला कोणाला आवडतं नाचायला?
मला. मला.
हा, मग काय म्हण मला, म्हण मला डान्स करायला आवडतं. मला डान्स करायला आवडतो.
मला डान्स करायला आवडतं. अजून? अजून कुणाला काय आवडतं? हा? तिला नाही, ती रुसली आता, तिला नाही आवडत काहीच. साई, तू सांगितलं? हे बघा, मग मला सांगा आता, हे कोणी सांगितलं मला भांडी घासायला आवडते? कोणी सांगितलं? इकडे बघा, मला भांडी घासायला आवडते कोणी सांगितलं? ईश्वरीने सांगितलं ना? हा. आणि हे कोणी सांगितलं मला पाणी भरायला आवडतं? कोणी सांगितलं? तिचं नाव घ्या ना, बोट नाही करायचं, नाव घ्या. वैशूने सांगितलं ना? हा. आणि हे मला भांडी घासायला आवडतं, सायकल खेळायला आवडतं, हे कोणी सांगितलं? भक्ती, हे कोणी सांगितलं मला भांडी घासायला आवडतं, सायकल खेळायला आवडतं? कोणी सांगितलं? हा, भक्तीने सांगितलं. आणि मग हे कोणी सांगितलं मला बॅट बॉल खेळायला आवडतं? हा, साईने सांगितलं ना का? आणि मला जेसीबी खेळायला आवडतं कोणी सांगितलं? इंद्राने सांगितलं. मला डान्स करायला आवडतं कोणी सांगितलं? गुड्डीने सांगितलं, श्रुतीने सांगितलं ना? हा. अशा प्रकारे काय काय करायला आवडतं माहिती का मला? म्हणजे कुणा कुणाला कुणाला डान्स करायला आवडतं, कुणाला खेळायला आवडतं, कुणाला स्वयंपाक करायला आवडतो, कुणाला झाडू मारायला आवडतो, हा, कुणाला गावाला जायला आवडतं, कुणाला, हा,
मला पण मेहंदीला जाऊ वाटत, मला वडकीला जाऊ वाटत.
हा, कुणाला मेकअप करावा वाटतो, वाटतो ना? हा, असं प्रत्येकाची आवड वेगवेगळी राहते. याला काय म्हणतो आपण? आवड. आपली आवड असते. काम करायला काय आवडतं, खेळायला कोणता खेळ खेळायला आवडतो, गाणं म्हणायला कोणतं गाणं म्हणायला आवडतं. ही एक काय असते? माणसाची आवड असते. काय असते? आवड असते. समजलं का? हा, मी उद्या परत विचारणार आहे तुम्हाला काय काय आवडतं, तर तुम्ही मला परत सांगाल ना उद्या? हा, उद्या काय आवडतं परत आठवण करून मला सांगायचं. चला, टाळ्या वाजवा सर्वांनी.